आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरातील पाटण चौफुलीजवळील चिरणे रोड लगत आई सप्तशृंगी माता यांचे देवस्थान गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून स्थापन झाले आहे. सदर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आई सप्तशृंगी माता ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष अजय पान पाटील यांनी शहर आणि परिसरातील देणगीदारांनी स्वइच्छाने मदत करण्याचे आवाहन या निमित्ताने केलं आहे. सदर मंदिर अहमदाबाद येथील सविता पाटोळे ही आठ व दहा वर्षांची असताना आई सप्तशृंगी माता तिच्या अंगात आली होती. तिने अट्टहास केला की शिंदखेडा या ठिकाणी माझे मंदिर उभारण्यात यावं, म्हणून गेल्या तीस वर्षांपासून तिचे अहमदाबाद येथील वडील राजेंद्र बाबूराव पाटोळे, आई आशा राजेंद्र पाटोळे यांनी आपल्या शिंदखेडा येथील जावई अजय पान पाटील यांना सांगून सदर मंदिर उभारण्यासाठी कसोसीने प्रयत्न केले. जागा अभावी सदर मंदिर उभारणे शक्य होत नव्हते, परंतु शिंदखेडा शहरातील सामाजिक कार्यकर्ते, नेहमीच सर्वसामान्यांना मदत करणारे प्रकाश अण्णा चौधरी यांनी स्वखुशीने आपली जागा सदर मंदिरासाठी दिली होती. मंदिर सध्या छोट्या स्थितीत असून सदर मंदिर जीर्णोद्धार आणि परिसर सुशोभीकरण करण्यासाठी नवीन उभारण्यासाठी आई सप्तशृंगी माता ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष अजय पान पाटील, उपाध्यक्ष भावेश सरदार, सदस्य भीमराव विठ्ठल धोबी, सुनील गोधवानी, संतोष भिल, यादवराव सावंत यांनी पुढाकार घेऊन मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा आणि सुशोभीकरणाचा निर्णय घेतला असून सरळ हाताने शहर आणि परिसरातील लोकांनी मंदिर उभारण्यासाठी प्रयत्न करावेत यासाठी संस्थापक अध्यक्ष अजय पान पाटील, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी सत्त्याण्णव सदुसष्ट यांच्याशी संपर्क साधावा आणि एक धार्मिक कार्यात मदतीला पुढे येऊन मदत करावी असे आवाहन केले आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
नमस्कार, मी अजय पान पाटील, या मंदिरचे ट्रस्टी. मी शिंदखेडा शहर शिंदखेडा शहरवासियांना हात जोडून विनंती करतो की सदर मंदिरास तीस ते पस्तीस वर्ष होण्यात आलेले आहे, पण परंतु सद्यस्थिती तुम्ही बघता बघित आहात. आपल्याला हा मंदिर मोठा करायचा आहे, म्हणून हात जोडून विनंती करतो आहे मी की आपल्याकडनं होत असेल वाळू, सिमेंट किंवा लोखंड आपल्या परीनं जेवढं काही देता येत असेल तेवढं देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
ते मंदिरासाठी काय ते देण द्यायचे असेल तुम्हाला गाव शिंदखेडा शहरवासियांना त्यांनी देण्याची येण्यात ते विनंती करा, ही कृपया नम्र विनंती.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.